मित्रांनो, आताच आपल्याला एक प्रेक्षणीय बघायला भेटली सेमी. सेमी क्रमांक 12. 12मध्ये आपला नक्कीच मथुर एक चांगली गाडी पळाली बावऱ्याची आणि मथुरची, आणि मथुर फॅन देखील आपले खुश झालेले आहेत. सगळे फॅन्स लोक आलेले आहेत आणि कट्टर फॅन. दादा नमस्कार.
नमस्कार सूरज भाऊ, कसे आहात?
मस्त म्हणजे दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव सनी आहे.
सनी दादा, काय सांगशील, आज एक प्रेक्षणीय आपल्याला गाडी पळताना बघायला भेटली. अक्षरशः ही गाडी अगोदर पण पळालेली आणि अगोदर पण चांगली पळालेली.
आज जरा आमच्या असं वाटत होतं की इज्जतीचाच प्रश्न आहे आणि मथुरने जो आम्हाला दाखवून दिला आज परत एवढ्या सगळ्या पब्लिकला की मथुर बिंजोडचा बादशाह आहे आणि घाटावरचा पण बादशाह आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या फॅन फॅमिलीकडून मथुरला एक सेल्यूट.
दादा काय सांगशील, कारण का जेव्हा बघ सेमीला निघत होता ना, सगळी जण सोबत, म्हणजे काय म्हणजे हार असो किंवा जीत असो, सगळी सोबतच असतात, पण सेमीला निघताना मग तेवढी पब्लिक आपल्याला सोबत बघायला भेटली आणि सेमी झाल्याच्या नंतर तर सांगूच नको. तो काय जल्लोष एक वेगळाच होता.
कसं असतं माहितीये का, मथुरच्या बरोबर जेवढे फॅन फॅमिली आहे ते सगळे कट्टर आहेत. मथुर जिंकला तरी मथुर सोबत असतात आणि मथुर हरला तरी मथुर सोबतच असतात. आणि कधीच मथुरला आम्ही कधीच आमच्यापासून म्हणजे लांब ठेवणारच नाही. आणि आम्हाला तो हरला जिंकला काही पण असू दे, आमच्यासाठी मथुर हा देवच आहे.
दादा, आजचा स्पीड बघता काय वाटलं तुम्हाला?
आजचा स्पीड बघून आम्हाला आमचं मन तर खुश झालंय की आम्हाला म्हणजे आम्हाला खूप प्रसन्न वाटलंय की आज आम्हाला हा आलो, एवढा लांबून आम्ही येतो, तुम्ही पण एवढा लांबून येता, तर आम्हाला असं वाटत नाही की कधी म्हणजे मथुर आम्हाला निराश निराश करेल, काय करेल, असं कधी वाटतच नाही. आणि मथुर आमचं नेहमीच मन जिंकतो.
दादा, मी इतर फॅन बघतो म्हणजे असतात सोबत असतात, मथुरचे कट्टर असतात, पण तुमची काही बातच वेगळी आहे. तुम्ही मला तरी वाटतं सकाळचे 5 वाजल्यापासून जेव्हा मथुर मैदानात नाही तेव्हापासून वाट बघत असता मथुरची, आणि शेवटच्या म्हणजे सेमी असो किंवा फायनल असो ती बघितल्याशिवाय जात नाही, गुलाल उचलून तो पण. काय सांगाल?
ती वेगळीच मज्जा असते. त्याबद्दल आता मी तर काय आनंद काय सांगू शकत नाही. आता बघूच फायनलला आपला मथुर काय करतो, जे असेल ते असेल, पण आम्ही खुश आहे मथुर आमचा गुलालात राहिला त्याबद्दल.
गुलालात राहिला.
हा गुलाल भेटत नाही, पुसेगावचा गुलाल हा मानाचा असतो. मागच्या वर्षी पण मथुर राहिला, त्याने मागच्या वर्षी पण 2 नंबर केला. आता यावेळी बघू काय इच्छा आहे आपली सेवागिरी महाराजांची. सेवागिरी महाराजांकडे तर आपण आशीर्वाद घेतलाच आहे, आता बघू काय होतं.
दादा, आजचं मैदान म्हणजे खरोखर तुम्ही बोलल्याप्रमाणे एक मानाचं मैदान, शेतकऱ्याची पंढरीच आहे ही. आणि या मैदानात गुलालात राहणं म्हणजे प्रत्येकाचं स्वप्नच आहे आणि खरोखर आज मथुर ते स्वप्न साकार करतो. आज कशा प्रकारे मथुर फॅन्स म्हणून तुमचा आनंद असणार आहे किंवा इतर मथुर फॅन्स आहेत जे आपल्या सभोवताली आहेत त्यांचा काय आनंद आहे? कारण का बघितलंच असेल काय जल्लोष झाला आज मैदानात.
नाही नाही, पण कसं माहिती आहे का, सर्वात प्रथम इकडचं म्हणजे जे कमिटीचं जे नियोजन आहे ना, इथे कोणावर अन्याय केला जात नाही, म्हणून हे मैदानाकडे सगळेजण बघतात आणि आम्ही पण त्याच दृष्टिकोनातून या मैदानाकडे बघतो आणि आम्हाला खूप आनंद होतो. आणि आम्ही बघितलं सेमीला म्हणजे मोजता पण येणार नाही एवढी पब्लिक मथुरच्या मागे होती. काय सांगू तुम्हाला, शब्दात तर सांगू शकत नाही. आता बघू आपण फायनलला मथुर काय करतो आणि आम्हाला मथुरला गुलाल भेटला हेच आम्हाला खूप अभिमान वाटतो.
दादा, तुम्ही तर मुंबईवरनं येता, पण इथं जी घाटावरची पब्लिक आहे ना खरोखर मथुरसाठी वेडी आहे आणि अक्षरशः तेवढं प्रेम आहे मथुरवरती. काय सांगाल?
आता मथुरने
100%.
मथुरने सगळ्यांची मनं जिंकली आहेत आणि मथुरचा जो स्पीड आहे त्याला कोणी मथुरला ज्याने ज्याने आजपर्यंत कम्पेअर केलं ना की मथुर हे करू शकत नाही, तिथे तिथे मथुरने त्यांना दाखवून दिलंय की मथुर काय करतो आणि काय करू शकतो.
100%.
आता आपण काय बोलत नाही, पण मथुरने काय करून दाखवू शकतो हे मथुरने दाखवूनच दिलं आज मैदानात.
दादा, आजचं मैदान पण तसंच जिद्दीचा होता. म्हणजे या मैदानात प्रत्येकाला वाटत होतं की आपल्याला गुलाल भेटला पाहिजे आणि म्हणजे मालकाच्या एक इज्जतीचा प्रश्न असतो. जेव्हा जेव्हा मालकाच्या इज्जतीचा प्रश्न येतो ना, तेव्हा तेव्हा मथुर काही ना काही वेगळंच करून दाखवतो. बरेच वेळ असं घडलेलं आहे. आज पण तसंच काहीतरी करतंय.
बरोबर, जिथे मालकाच्या इज्जतीचा प्रश्न असतो ना तिथे राहुलभाईसाठी कधी पण मथुर उभाच उभाच असतो, कधी तो मागे हटतच नाही. लोकांना जे वाटतं ना की मथुर मागे हटेल वगैरे, काय नाही, मथुर हमेशा पुढेच असतो आणि पुढेच राहणार आणि हमेशा पुढेच राहणार आणि गुलालातच राहणार.
दादा, आता तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये सगळी सोबत असता. बऱ्याचशा वेळेला ट्रोल पण केलं जातं की आता म्हातारा झालाय, म्हातारा म्हणून संबोधलं जातं.
नाही, पण कोणत्या पण नंदीला आहे ना असं म्हातारा वगैरे बोलू नये. हा, एज झालंय ना मथुरचं एज झालंय, पण असं कधी कोणत्या नंदीला ट्रोल करू नये.
बरोबर.
म्हणजे आम्ही पण कोणत्या नंदीला ट्रोल नाही करत. हा, कधी कधी आमची पण हार होते, हार जीत होतेच, कधी ना कधी कोण ना कोण हारतो, कोण ना कोण जिंकतोच, असं काय नाही. एक ना एक हारतो, एक ना एक जिंकतोच, त्यात काय. आणि हार झाली तरी पण आपण सहन पण केला पाहिजे आणि गुलाल भेटला तरी पण सहन केला पाहिजे.
दादा, जास्त वेळ नाही घेत, मथुर पळायला गेले, काय अपेक्षा ठेवली तुम्ही?
आम्ही तर आता अपेक्षा तर आता नंबराचीच ठेवली आहे.
हा.
आता कुठला नंबर येईल ते सेवागिरी महाराजांच्या हातात असेल.
बरोबर आहे. म्हणजे कुठे ना कुठे तरी देवावरती पण विश्वास ठेवून देव जे देईल त्याच्यात खुश राहायचं. आज गुलाल प्राप्त झालाय, 100% गुलाल आहे.
आम्हाला मेन महत्वाचं म्हणजे आम्हाला हा गुलाल पाहिजे होता आणि एक इज्जतीचा प्रश्न होता की आजचा गुलाल मिळवायचा आणि गुलाल मिळवून दाखवला मथुरने.
हा. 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 आज दादा पण नव्हते, काय सांगाल?
आणि जी गाडी
तरी पण म्हणजे मथुर चांगला पडला.
दादांची तर कमी भासतेच आहे. इथे जो ते फॅन येऊन विचारतात, अरे दादा नाही आले, दादा नाही आले, राहुलभाई कुठे, राहुलभाई कुठे. आम्हाला पण असं वाटतं, पण आता काय काहीतरी दादांचं पण पर्सनल काम असू शकतं, त्यामुळे दादा नाही येऊ शकले. दादांची तर कमी भासणारच आणि दादा जर असते तर मथुर अजून वेगळ्या जोशात पळतो. सगळ्यांना माहिती आहे दादा असले की मथुर कसा पळतो आणि दादांचं नियोजन जरा वेगळंच असतं.
100%.
तुम्हाला पण माहिती आहे सूरज भाऊ, दादा असल्यावर मथुरचा जोश कसा असतो.
100%. मित्रांनो, तर चला आता जाऊया फायनल बघायला. त्यातपूर्वी बघूया मथुर फॅन्स देखील इथे थांबलेले आहेत बघा. चला दादा, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद आणि असंच मथुर सोबत राहा, एकनिष्ठ कायम आणि असंच आनंद आम्हाला देत राहा. धन्यवाद.
आम्ही तर कट्टरच आहो भाऊ.
100%, 100%.